आई आणि बाबांच्या मर्जीने विराजने शुभासोबत लग्न केले पण तो मनापासून खुश नव्हता त्याला मॉडर्न विचाराची आणि तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती त्याच्या मनाच्या चौकटीत शुभा कुठेच बसत नव्हती शुभा सुद्धा चांगली शिकली होती दिसायला सुद्धा अगदी मापात होती संस्कारी होती फक्त तिचे राहणीमान अगदी साधे होते आणि हेच विराजला आवडले नव्हते पण आई वडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने गाठ बांधली होती मनाने आणि विचाराने सुद्धा प्रगल्भ असणारे साधना आणि दयानंद दळवी कुटुंब विहान आणि विराज हे दोन मुले सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी असणार आणि लाडात वाढलेली आणि स्वतःच्या रूपाची आणि पैशाची घमंड असणारी विहान सोबत लव्ह मॅरेज होऊन दळवी कुटुंबाची मोठी सोन झाली पण त्या घराचे सदस्य मात्र नाही होऊ शकले विराज मात्र आपल्या वहिनीला आदर्श मानत स्वतःच्या जोडीदाराची पण तसे स्वप्न बघत होता अनुभव असल्यामुळे त्यांना साठी एकत्र कुटुंबात राहणारी मन मिळावू आणि संस्कारी असणारी शोभा पसंत पडली होती विराज लग्न झाल्यावर आई बाबांच्या इच्छेसाठी का असेना पण तिच्या सोबत गरजेपुरते बोलायचा जा। लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर शुभाच्या सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करत होती हळूहळू सार काही शिकत होती घरात स्वयंपाकाला बाई असताना सुद्धा ती स्वतः सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असे तिच्या हाताला खूप चव होती तिच्या येणेने घराला नव चैतन्य आले होते शुभाने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना पुन्हा एकत्र आणले होते सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण सगळ्यांनी सोबतच करायचे असा जणू नियमच तिने सगळ्यांना लागू केला या सगळ्यात विराट मात्र तिचे रोज एक नवे रूप बघत होता तो तिच्या आणि शुभामध्ये असणारे गुण अवगुण कम्पेअर करत होता लग्न झाल्यावर एका महिन्याभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलेसे केले होते विराटला सुद्धा ह्याची जाणीव व्हायला हो लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असले तरच तो जोडीदार परफेक्ट नसतो तर एका परफेक्ट जोडीदाराच मन आणि घरातल्या इतर व्यक्ती सोबत असणार वागणं सुद्धा तितकच उच्च आणि मन मोकळ असणं आवश्यक असत विराजने तिच्या साध्या राहणीकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणाऱ्या सुसंस्कारी पैलूकडे बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक life पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची जाणीव होऊन तो कधी तिच्या प्रेमात पडला ते त्यालाही कळलेच नाही विरळने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले तीही सासू सासरे आई वडील सगळ्यांना विचारून तिच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली विराजने तिच्यासाठी काही ट्रेस आणली तिला पार्लर मध्ये नेऊन थोडासा हेअर कट करून तिचा थोडासा मेघ केला त्याच्या लक्षात आले शुभा म्हणजे खरच एक ही सोना आहे थोडीशी जळाळी दिली कि ती अजूनच चमकून गेली विराजला आपल्या आई वडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्यांची खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेम कहाणी सुरू झाली